हॅलो. तर मी कॉलेजवरून अपग्रेड होऊन अपडेट होऊन डिपार्टमेंटला आले, संगीत व नाट्यशास्त्र विभाग. पण त्याआधीचं थोडंसं असं आहे की मी एम ए करायचं ठरवलं, एम ए इन इंग्लिश. आजोबांचा वारसा पुढे चालवायचा म्हणून उत्साहाने एम ए इंग्लिशला ॲडमिशन घेतली. पण पहिली टर्म झाल्यानंतर असं वाटायला लागलं की आपल्याला अठरा अठरा तास एका जागी बसून पुस्तकात डोकं घालून अभ्यास करणं थोडं जमणार नाही. मग ठरवलं की आपल्या आवडत्या क्षेत्रात काहीतरी करावं. आणि आजोबांनाही नाटक, सिनेमा, कादंबरी याविषयी इंटरेस्ट होताच की. मग म्हटलं ती नाही पण ही लिगसी तरी त्यांची पुढे चालवावी. मग नाट्यशास्त्र विभागात ॲडमिशन घेतली. सुरुवातीला जाऊन आल्यानंतर तिकडे ऑडिशन्स होत्या. मग ऑडिशन्समध्ये एखादा पॅसेज केला. माझा अत्यंत फेवरेट सिनेमा बनवा बनवी नंतरचा तो म्हणजे पोस्टर बॉयज. त्यातला एक मोनोलॉग मी सर्टिफिकेटच्या ऑडिशनला म्हणून दाखवलं. मग काय, तिथे आपोआप मी पास झाले. तिथनं सर्टिफिकेट झालं. सर्टिफिकेटला असताना अनेक मजा मस्ती केली. राज्यनाट्य होतं. राज्यनाट्यात भाग घेण्याचं स्वप्न सगळ्यांचंच असतं, माझंही होतं. मग राज्यनाट्याला भाग घेतला. टुरटूरमध्ये त्या नाटकात, टुरटूरच्या नाटकात मी मेन लोडमध्ये होते, मेन रोल, लीड रोल. मग त्याच्यात मस्त नाटक केलं, दिवसभर प्रॅक्टिस केली. आधी डंगरी, मग दिवसभर त्या डंगरीवरती वावरणं. अगदी नाटकाचे शेवटचे तीन दिवस उरलेले असताना तर मी कंटिन्यू रात्री डंगरी धुवायला टाकायची आणि दुसऱ्या दिवशी ती घालायची. असं करत सर्टिफिकेटची परीक्षा आली, ती परीक्षा दिली. त्या परीक्षेत चांगल्या मार्काने पास होऊन डिप्लोमाला आले. डिप्लोमातही सेम विषय, सेम दंगा, सेम मस्ती चालू होती. पण यात एक नवल गोष्टीचं होतं म्हणजे पोर्शन थोडासा पुढे गेला होता, आणखीन ॲडव्हान्स झाला होता. आणि मुख्य म्हणजे आमच्यासाठी डिपार्टमेंटला कॅन्टीनच कॅन्टीन होते. कधी गर्ल्स कॅन्टीन, कधी बॉईज कॅन्टीन, कधी मेन कॅन्टीन, कधी कुठलं कॅन्टीन. नुसतं कॅन्टीनमध्ये जायचं आणि फक्त हादडायचं. खादाडी, पूर्ण खादाडी. ज्याच्यासाठी आमचा जन्म आहे असं मी ठामपणे सांगते, त्या खादाडीसाठी कॅन्टीन आमच्यासाठी फुल ऑन मोकळं होतं. आणि त्या कॅन्टीनमध्ये बसून नुसती चर्चा, म्हणजे भारत पाकिस्तान सीमेवरती आपण लढाईला जाताना जेवढी चर्चा करणार नाही त्याहून गहन चर्चा आणि गहन विचार आम्ही आमच्या डिपार्टमेंटच्या जवळच्या किंवा विद्यापीठातल्या कुठल्याही कॅन्टीनमध्ये बसून केलेल्या आहेत. शिवस्पंदनच्या प्रॅक्टिसच्या वेळी चला भूक लागली जावा कॅन्टीनला, लेक्चर संपलं भूक लागली जावा कॅन्टीनला. मी चहा कॉफी काहीच पित नसल्यामुळे मी तिथे जाऊन कोकम सरबत प्यायला लागले. कोकम सरबत आवडायला लागलं. तिकडचं भडंग छान असायचं. त्या भडंगमध्ये कांदा, शेव, कोथिंबीर घालून ते दिली की मस्त सुकी भेळ व्हायची. मग कधी कधी समोसा द्या, कधी कधी पराठा द्या, काहीही खायचो, दाबेली खा, काही.
आणि त्याच्यात इतका आनंद, इतकं सुख मिळायचं मित्रमैत्रिणींसोबत. आपण ते कोल्हापुरी भाषेत म्हणतो ना, चकाट्या पिटत बसणं, ते करत कॅन्टीनमध्ये आम्ही वेळ घालवायला लागलो. आणि काय, खाण्यासाठी जन्म आमचा ही म्हण आम्ही खरी करून दाखवली. थोडक्यात काय तर शाळेत कॉलेजमध्ये जसा दंगा व्हायचा तसाच डिपार्टमेंटलाही होतो, अजूनही होतो. म्हणजे डिपार्टमेंटला मी नसले की मला कधी कधी असं ऐकू येतं की अरे इतकी शांतता काय, ऋतुजा का नाही आली? आणि मी एंट्री घेतली की सगळ्या वर्गाचे दरवाजे धडाम धुडूम धडाम धुडूम उघडून मोकळी. मग आत लेक्चर असेल नाही तर नसेल. एकदा तर असाच किस्सा झाला होता. एक लेक्चर चालू होतं, माझे मित्रमैत्रिणी सगळे खाली स्मार्ट क्लासमध्ये बसले होते, आमचे लेक्चर्स वर असतात. मी आपली जाऊन बसले, म्हटलं जाऊन बसावं निवांत, कोणी आलेलं नाहीये तोपर्यंत. दार धडकन उघडलं तर आत मॅडम लेक्चर घेत होत्या. म्हटलं सॉरी सॉरी सॉरी. त्यानंतर दार बंद दिसलं की मी सुरुवातीला त्या फटीतनं डोकावून बघते. नंतर नंतर त्या मॅडमना इतकी सवय झाली की मॅडम म्हणायला लागल्या, ये आता आत एकदाची आणि येऊन माझ्या लेक्चरला बस आता. तसंही पुढे जाऊन एम एला तुला हे सगळं शिकायलाच लागणार आहे, त्यापेक्षा जाऊन बस. मग मी काय केलं, एकदा दोनदा आधीमध्ये त्यांच्या लेक्चरला जाऊन बसायला लागले. थोडक्यात काय तर शाळा कॉलेजमध्ये ज्या मजा मस्ती केल्या, ज्या गमती केल्या आणि जसा अभ्यास केलाय त्याच्यापेक्षा थोडा वेगळा आणि थोडा अपग्रेड होऊन मजा मस्ती मी आणखीन करायला लागले. पण त्यात कुठेही खोट नाही, कुठेही काही नाही. छत्रपती शिवरायांचा पुतळा इथे आहे. रोज महाराजांच्या पुतळ्याला नमस्कार करून मी माझा कार्यभाग सुरू करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तळ्याकाठी डिपार्टमेंट असल्यामुळे कधी कधी असं छान निवांत बसावं असं वाटलं की मस्त तळ्याकाठी जाऊन बसायचं, छान कविता सुचतात. तुम्हीही कधीतरी व्हिजिट करा हा आमच्या डिपार्टमेंटला. बाकी सब अच्छा चल रहा है. तुम्ही सांगा तुमचं कसं चाललंय? आणि हो, तुमच्याही अशा फेजेस आहेत का, शाळा कॉलेज मग डिपार्टमेंट, मग कुठलं कुठली शाखा, कुठले सब्जेक्ट, हे मला नक्की सांगायला विसरू नका. मग भेटू पुन्हा नवीन पुढच्या आणि एका युनिक किंवा एका छान हटके विषयात. ओके, तोपर्यंत मी माझं नाटक चालू ठेवणार आहे. तुम्हीही तुमचं काम अगदी जोशात आणि जोमाने चालू ठेवा. बाकी शिवरायांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेतच. Bye bye.